बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण जागतिक महिला दिनाविषयी अतिशय सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. घरामधल्या घरपणाचा आधार असते नारी. घरामधल्या घरपणाचा आधार असते नारी, सौंदर्याचा हृदयावरला थरार असते नारी. ईश्वराची मानवतेला भेट असते नारी, ईश्वराची मानवतेला भेट असते नारी, जगण्यामधल्या आपुलकीचे बेट असते नारी, जगण्यामधल्या आपुलकीचे बेट असते नारी. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित ग्रामस्थ आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम जगभरातील माझ्या सर्व माता भगिनींना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी इयत्ता पाचवीतील समाधान माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्र हो, आपल्या प्रत्येकाच्या जीवनात महिलांचे अमूल्य असे योगदान आहे. ती आई बनून आपल्याला सुंदर जग दाखवते, कधी बहीण बनून कायम आधार देते, पत्नी बनून तर ती आपल्या संसाराचं एक खंबीर चाक बनते, तर कधी मुलगी बनून आयुष्याला पूर्णत्व देते. म्हणून महिलांशिवाय आपण या जगाची व आपल्या आयुष्याची कल्पनाही करू शकत नाही. मित्रांनो, आपल्या आयुष्यात व जगाच्या विकासात अनमोल असे योगदान देणाऱ्या महिलांचा आदर व सन्मान करण्यासाठी दरवर्षी आपण 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो. अमेरिकेतील स्त्रियांनी त्यांच्या हक्कांसाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. जागतिक महिला दिनाच्या दिवशी समाजाच्या विविध क्षेत्रांतील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केला जातो. हा दिवस शाळा, महाविद्यालये, खाजगी संस्था व मंडळांमध्येही विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. खरं तर महिलांनी जगाच्या सर्वांग सुंदर विकासात खूप महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. तरीही स्त्रियांना आजही अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. या सर्व समस्या सोडविण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची व पुरुषी मानसिकतेतून बाहेर पडण्याची गरज आहे. चला तर मग आजच्या या आंतरराष्ट्रीय महिला दिनी आपण सर्वजण मिळून जगभरातील सर्व माता भगिनींना समानतेची वागणूक व भयमुक्त वातावरण देण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करूयात.
शेवटी मला फक्त एवढेच म्हणावेसे वाटते, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार. लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व अन सामर्थ्याची ओढून घे नवी झालर. कर्तृत्व अन सामर्थ्याची ओढून घे नवी झालर. स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर. स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.